नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज 3 जानेवारी भारतात किंवा महाराष्ट्रात तरी ज्यांना स्त्री शिक्षणाची गंगोत्री म्हटली जाते त्या सावित्रीबाई फुलेंचा आज जन्मदिवस, जयंती. त्यांनाच वंदन करून त्यांचा गौरव करणारी ही आजची मराठी कविता माझी सादर करतो. कवितेचे शीर्षक आहे स्त्री शिक्षणाचे द्वार. स्त्रियांनी करावी सेवा दाशी ती जन्माची, स्त्रियांनी करावी सेवा दाशी ती जन्माची, नको मान सन्मान इच्छा धर्ममार्तंडाची. द्वारे बंद होती स्त्रियांना शिक्षणाची, द्वारे बंद होती स्त्रियांना शिक्षणाची, अंधुक आशा नव्हती समानतेची. अशा कठीण काळी क्रांतिसूर्य जन्मला, अशा कठीण काळी क्रांतिसूर्य जन्मला, स्त्री शिक्षणाच्या हट्टाने साक्षर केले पत्नीला. थट्टा निंदा द्वेष केली अवहेलना, लोकांनी थट्टा निंदा द्वेष केली अवहेलना, सोशिल्या जीव घेण्या नरक यातना. सोडिला नाही परिहट्ट स्त्री शिक्षणाचा, सोडिला नाही परिहट्ट स्त्री शिक्षणाचा, किती हो त्रास आप्त समाजाचा. स्त्री शिक्षणाचा घेतला ध्यास, स्त्री शिक्षणाचा घेतला ध्यास, फुले दाम्पत्याने काढली स्त्रियांची शाळा पहिली पुण्यात फुलेनी. पहिली स्त्री शिक्षिका बनली सावित्री, पहिली स्त्री शिक्षिका बनली सावित्री, स्त्री शिक्षणाची तीच खरी गंगोत्री. बंददारे उघडली नसती शिक्षणाची, स्त्रियांना बंददारे उघडली नसती शिक्षणाची, चूल मूल घर संसार हीच सीमा असती स्त्रियांची. नारी होती अबला, नारी होती अबला, घर अंगण तिचा व्यास, नारी होती अबला, घर अंगण तिचा व्यास, तिच्या ज्ञानरूपी सूर्या, तिच्या ज्ञानरूपी सूर्या आता खुजे आकाश. शिक्षणामुळे तिच्या ज्ञानरूपी सूर्या आता खुजे आकाश. ज्या ज्या महिला आज यशोशिखरे दिसती, ज्या ज्या महिला आज यशोशिखरे दिसती, विसरू नये त्यांनी त्यांचा पाया सावित्री, विसरू नये त्यांनी त्यांचा पाया सावित्री. सावित्री एक ती, सावित्री एक ती, पतीचे प्राण वाचवून जागली पत्नी धर्माला. सावित्री एक ती, पतीचे प्राण वाचवून जागली पत्नी धर्माला. फुले सावित्रीबाईंनी स्वातंत्र्य दिले अवघ्या नारी जातीला, फुले सावित्रीबाईंनी स्वातंत्र्य दिले अवघ्या नारी जातीला. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली तर लाईक कमेंट करा, आपल्या मित्रमंडळींना आप्तांना शेअर करा आणि चॅनलला कोण नवीन असेल किंवा जुन्या लोकांनी कोण अजून जर सबस्क्राईब केले नसेल तर तो अवश्य करा. आता आपण पुन्हा भेटूया एक मराठी कविता घेऊन, मालवणी कविता घेऊन. धन्यवाद.